वैशाखातले दिवस आणि या दिवसामध्ये रणरणट ऊन आहे. सर्व आपल्या नातेवाईकांसह आजचे चरित्रनायक निघालेत. मनात एकच विश्वास होता की आपल्या आप्तेष्टांना, आपल्या नातेवाईकांना कुठल्याही प्रकारची कमी जो जगाचा चालक मालक आहे तो कमी पडू देणार नाही. वैशाखाचा फुलू दे वणवा, वैशाखाचा फुलू दे वणवा, कोसळू दे आभाळ, राम हा राम हा करील तुझा सांभाळ, राम हा करील तुझा सांभाळ, राम हा. वैशाखाचा फुलू दे वणवा, वैशाखाचा फुलू दे वणवा, कोसळू दे आभाळ, राम हा करील तुझा सांभाळ, राम हा करील तुझा सांभाळ, राम हा करील तुझा सांभाळ. स्वतः बरोबर असणाऱ्या प्रत्येक आप्तेष्टांना एवढंच माहिती होतं की आपला जो नायक आहे तो आपला सांभाळ निश्चित करेल. त्याच्यावर विश्वास होता, श्रद्धा होती. मंडळी, श्रद्धा ही ठेवायची नसते. ज्याप्रमाणे श्वास चालू आहे त्या अर्थी आपलं हृदय चालू आहे, त्या अर्थी आपलं चलनवलन होतंय, त्याचप्रमाणे भगवंत आहे, त्याचं नामस्मरण आहे, म्हणजे श्रद्धा आहेच.
सगळ्यांना वाटत होतं ऊन मी मी म्हणतंय, सगळ्यांच्या जिव्हा आत आत चालल्यात. पाण्याला, अहो पाण्याला जीवन असं म्हणतात हो. का म्हटलंय? त्या पाण्याच्या जागी त्या वेळेला कोणी अमृत जरी दिलं ना तरी पाणी ते पाणीच. त्या पाण्याची तहान भागवायची म्हणून त्या रणरणत्या उन्हात सर्व ताफ्यांसह सर्व नातलगांसह आजचे चरित्रनायक पुढे चाललेत. कोण आहेत? काय वर्णन केलंय? मदमत्त वना भीतरी, मदमत्त वना भीतरी, पाहतो हरी भासला करी, वनाचा दुजा वनाचा दुजा, पाहता तया केसरी भीत वन राजा, पाहता तया केसरी भीत वन राजा. नायकाचं वर्णन केलंय. जंगलाचा राजा असणारा, पण या जगातला राजा जो होता तो वेगळाच होता, उदार होता. मदमत्त वना भीतरी राहतो करी भासतो हरी वनाचा दुजा. त्याला बघता क्षणी जो वनाचा हरी आहे म्हणजे जो सिंह आहे त्यानं सुद्धा मान खाली घालावी. कोण आहे हा? वपु भव्य तयाची असे, वपु भव्य तयाची असे, सोंड रुळतसे, कर्ण शूर्पसे, सतत हालती सतत हालती, मदगंध पसरता वन्य अन्य मग पळती, मदगंध पसरता वन्य परिवार तयाचा बहुत परिवार. वर्णन ऐकून लक्षात आलं असेल कोणाचं वर्णन आहे, कोण आहे हा नायक? अहो नायक नेता असा असावा की ज्याच्या मागं सगळ्यांनी विश्वासानं चालावं, त्याला कोणी विचारू नये की कुठं नेता. ज्याला वनाचा राजा सिंह सुद्धा मान देतो, ज्याची वपू भव्य सोंड रुळतीये, असा हा वनाचा राजा असणारा गजराज. अहो एकटा दुकटा चालत नाही, भरपूर मोठा परिवार असतो. परिवार तयाचा बहुत दार आणि सुत, आप्त आणि मित्र तयाचा भवती तयाचा भवती, चालतो मध्ये चालतो मंद गजगती, चालतो मध्ये पाहतो मध्ये गजगती.
सगळ्यांच्या मध्ये चालणारा मंद गजगती, याचं नाव काय? अहो सर्कशीतला होता का? नव्हे, याचं नाव गजेंद्र राजा आहे. आणि आपल्यासोबत आपल्या अनेक पत्नी, अनेक बाळं, अनेक मुलं पाण्यानं जीव सोडतायत. वाईट वाटतंय. लवकरात लवकर पाण्याचा शोध घ्यायचा म्हणून त्रिकुट पर्वतावर वर चढून आलाय. याच्यासोबत ह्याचा सर्व परिवार आलाय. प्राणीशास्त्र असं सांगतं मंडळी की हत्तीचा देह बघता त्याचे डोळे बारीक आहेत, पण डोळे बारीक असले तरी त्याला सगळ्यात लांबचं दिसतं. त्यानं सोंड वर फिरवली की त्याला सगळीकडचे असणारे गंध वास घ्यायला मिळतो. एवढंच कशाला, एवढा मोठा देह, पण हत्तीच्या पायाखाली एक मुंगी सुद्धा चिरडून मरत नाही, असं आम्हाला हत्तीचं वैशिष्ट्य सांगितलं जातं. पर्वताच्या वर येऊन उभा राहिलाय, सोंड वर केलीये, डोळे बारीक करून सगळीकडे बघतोय की कुठं पाणी दिसतंय का. असं आहे, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं होती. थोडी कळ सोसावी लागते. पाण्याचा साठा दिसला, सगळ्यांना चित्कार करून बोलावलं आणि सगळेजण डोंगरावरून खाली, अहो आता चालत येतील का, गजगतीनं येतील का, धावत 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 आले. नीर पाहून निर्मळ प्रवेश करेणू विशाल. ते निर्मळ स्वच्छ असं पाणी बघितलं आणि धावत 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 आले. मगाशी म्हटलं तसं गजेंद्र हा राजा आहे. सगळ्या आपल्या पोराबाळांना पाण्यात जाऊ दिलं, आपल्या सगळ्या पत्न्या ज्या होत्या, बायका होत्या, मुलं सगळ्यांना म्हणाले तुम्ही जा आधी, तुम्ही आनंद घ्या. असा राजा असतो. थांबलाय, डोळे भरून सगळ्यांना बघितला. हो, कित्येक दिवस पाणी मिळालं नव्हतं आणि हत्तीची जलक्रीडा ही पाण्यामध्ये चालते. अहो शेवटी गजेंद्र म्हणाला आता आपण किती वेळ थांबावं, आता आपण सुद्धा त्या पाण्यात, त्या जलाशयात प्रवेश करावा म्हणून दोन पावलं मागे आला आणि पुन्हा धावत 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 त्या पाण्यामध्ये उडी घेतली. पाण्यात उडी घेतली. अहो गजेंद्राचा तो देह त्याच्या उडीनं त्या सरोवरातलं उडलेलं पाणी आसपासच्या झाडांवर सगळ्यावर उडलं. त्या झाडावर असणारे शकुन पक्षी, वर्णन असं केलंय की ते पक्षी उडून गेले.
किंबहुना ते पक्षी बुजले, शकून नावाचे पक्षी बुजले आणि अपशकुन झाला. पण गजेंद्राला याची कल्पना नव्हती. पडिलो विषयांचे ओढी, कोणी न दिसेसे काढी. पाणी हा हत्तीसाठीचा असणारा विषय, सगळेजण आनंद घेतायत त्या पाण्यामध्ये. हत्तीची क्रीडा सुरू झाली आहे. गजेंद्रानं काय करावं, आपल्या सोंडेत पाणी घ्यावं, सगळ्यांच्यावर आपल्या मुलाबाळांवर ते पाणी शिंपडावं, भरपूर सगळ्यांनी पाण्यामध्ये खेळावं. आणि अशी क्रीडा सुरू झाली. क्रीडा जगदीशाची मनोहर, क्रीडा जगदीशाची मनोहर, क्रीडा जगदीशाची मनोहर, चेतना सम अचेतनाची, चेतना सम अचेतनाची, जगताच्या बिरुदाची, जगताच्या बिरुदाची, क्रीडा जगदीशाची मनोहर. अहो गजेंद्र इथे सगळ्यांसह क्रीडा करतोय, पण सावधपणे केलेलं स्मरण कसं कामी येतं? अहो भगवंतानी सुद्धा या जगदीश्वरानं तुमच्या आमच्यासाठी ही क्रीडा चालवली आहे. त्याच्या हातातल्या सगळ्या आपण कळसूत्र्या भावल्या आहोत. त्यांना सांगावं की आपण इथं प्रवेश करावा, त्यांना एकदा सांगावं की तू इथं जायचं नाही, सगळं आवरायचं आणि निघायचं. निर्गुण परिमल सगुण परागी, निर्गुण परिमल सगुण शुभागी, भ्रमर परागी कोमल सुरुची, भ्रमर परागी कोमल सुरुची, चेतना सम अचेतनाची, जगताच्या विरुदाची, क्रीडा जगदीशाची. अहो क्रीडा चालू आहे, पण कल्पना नव्हती चेतना सम अचेतनाची. त्या विषयामध्ये अडकलेले सगळे प्राणीजन. काय झालं? गजेंद्राने सगळ्यांना सांगावं की चला पुरे आता, आज विषयांचा उपभोग घेणं पुरे, पुन्हा पुन्हा जर नव्यानं विषय उपभोगायचे असतील तर थोडा संयम राखावा. म्हणून सगळ्या मुलाबाळांना बाहेर स्वतः घेऊन आला. सगळेजण पुन्हा चालायला निघाले. गजेंद्रानं पुन्हा एकदा मागं बघितलं.
पडिलो विषयांचे ओढी. पुन्हा एकदा वाटलं, एकदा पुन्हा एकदा पाण्यात उडी मारून यावी म्हणून पुन्हा आला. अहो ते विषय ओढून घेत असतात. संसारी माणसाचं असंच असतं, जातं फिरत असतं. संसारात माणूस असतो पण जातं जसं फिरत असतं ना तसं मन सगळीकडे भरकटत असतं. तेच परमार्थात काय होतं हो, मन एका जागी असतं, शरीर सगळीकडे भरकटत असतं, फरक एवढाच असतो. पुन्हा पाण्यात आला आणि काय झालं? अवचित येऊनी नक्रतयाचा, अवचित येऊनी नक्रतयाचा पद धरता मग झाला. अवचित येऊनी नक्रतयाचा पद धरता मग झाला, पद धरता मग झाला. गजेंद्रानं पाण्यात उडी घेतली मात्र एका नकरानं गजेंद्राचा पाय घट्ट धरला. नक्र म्हणजे मगर. ची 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 चित्कार करी मनी, ची ची चित्कार करी मनी, असे बहु घाबरला साधोजी राजा राम कहो जी. त्या मगरानं पाय धरला मात्र. गुलाबराव महाराजांनी भागवतावर जी टीका केली आहे त्याच्यात त्यांनी सांगितलंय की काळ जो असतो ना तो पहिला पायाकडे येतो, पाय धरतो. अहो त्या काळानं आपले पाय धरण्याऐवजी आपण जर भगवंताचे पाय आधीच धरले, वेळेनं सावधपणे स्मरण केलं तर आयुष्याचं कल्याण नाही का होणार. गजेंद्राचा पाय त्या मगरीनं धरला, इतका धरला, अहो मगरीला पाण्यात जोर जास्त, ती त्याला पाण्यात घेऊन चालली आहे आणि गजेंद्र ओरडतोय, सोंड वर केली, चित्कार करतोय, सगळ्या आपल्या आपतेष्टांना बोलवतोय, या या मला वाचवा, मला वाचवा. सगळ्यांच्या लक्षात आलं आपला नायक आहे, आपला नेता आहे, अहो आपला पिता आहे. जो सांभाळ करणारा असतो त्याला पिता असं म्हटलं जातं, त्याला पती असं म्हटलं जातं. तो सांभाळणार आहे, त्याचं रक्षण केलं पाहिजे म्हणून सगळेजण आले. गजेंद्राला वाचवण्यासाठी प्रत्येक जण पाण्यात उतरला. आपल्या सोंडेनं गजेंद्राची सोंड ओढायचा प्रयत्न करतोय, पण दोन हात बाहेर यावं, चार हात पुन्हा आत जावं. मगरी पुढं काही चाले ना. अनेक तास हे सुरू असल्यानं शेवटी आपतेष्ट कंटाळले, सगळे नातेवाईक कंटाळले.
भागवतामध्ये आलेली ही कथा आहे. भागवत आम्हाला 5 प्रश्नांची उत्तरं देतं आणि त्या प्रश्नांपैकी एक प्रश्न आहे, जन्माला येऊन माझं कोण? ते माझं कोण याचं उत्तर गजेंद्राच्या आख्यानातून आपल्याला मिळतं. कोण आहे माझं? कवी वर्णन करतात, कुणी नव्हे कुणी नव्हे कुणाचा सखा, कुणी नव्हे कुणाचा सखा, ताई बाई अक्का बाप आणि काका, रडत राहतील की रडत राहतील की, बांधोनी यमाचे हाती तुला देतील की, बांधोनी यमाचे हाती तुला देतील की. कुणी नव्हे कुणाचा सखा, ताई बाई अक्का बाप आणि काका, अहो रडत राहतील. मला सांगा, कोणाची जायची वेळ आली तर फक्त म्हणणारे म्हणतात की बाबा त्याच्याऐवजी मी जायला हवं होतो. खरंच जर अशी वेळ आली तर आपण बदलू का हो? पडिलो विषयांचे ओढी कोणी न दिसेसे काढी, भांडवल माझे सगळं माझं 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 म्हणताना गजेंद्राच्या लक्षात आलं हे सगळं भांडवल मी गोळा केलं, एवढ्या माझ्या बायका, एवढी माझी पोरं बाळं, सगळ्यांना माझं माझं म्हटलं, पण कोणी न दिसेसे काढी. ती मगर गजेंद्राला आत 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 घेऊन चालली. पूर्ण गजेंद्र पाण्यात बुडलाय आणि आता सोंडेनं श्वास घेणं सुरू आहे आणि विचार करतोय गजेंद्र, तुका म्हणे कळे तूची धावे ऐसे वेळे, माझ्या मदतीला कोण येईल, मला वाचवायला कोण येईल? आणि सोंडवर फिरवत असताना एक कमळ गजेंद्राच्या सोंडेला लागलं आणि ते कमळ होत्या नव्हत्या तेवढ्या सर्व शक्तीनिशी तोडलं आणि वरती भगवंताकडे भिरकावलं. मला सांगा मंडळी, हत्ती हा पशुयोनीत जन्माला आलेला प्राणी, त्याला भगवंताचं स्मरण कसं झालं? याचं कारण पशुयोनीत गजयोनीत असताना हत्तीला भगवंताचं स्मरण झालं. याचं कारण पूर्वजन्मी हा गजेंद्र साधा सुधा कोणी नसून हा गजेंद्र राजा होता. कोण? इंद्रद्युम्न इति ख्यातो, इंद्रद्युम्न नावाचा राजा. अहो हा राजा नुसता राजा नव्हता, सदाचरण तत्पर होता. म्हणजे काय? सदा चरण तत्पर होता. चरण म्हणजे भगवंताच्या चरणाशी तत्परतेनं सतत सावधानपणे स्मरण करणारा होता. सदाच रण तत्पर होता. अहो राजा म्हटल्यावर युद्ध करणं आलंच.
असा सदाचरणी असणारा राजा शिकारीसाठी गेलेला असताना शिकार मिळाली नाही म्हणून, अहो मिळाली नाही म्हणून विनमुख परत आला नाही, मिळेल कधीतरी म्हणून जिथे बसला तिथे राजाचं ध्यान लागलं. आणि ध्यान लागलेलं असताना भगवंताचं स्मरण करत असताना अगस्ती ऋषी राजाच्या समोर येऊन उभे राहिले तरी सुद्धा राजाला कळलं नाही. अहो एकाग्र चित्तानं केलेलं ध्यान, एकाग्रतया चिंतनम तद्ध्यानम इत्यर्थम, इतकं एकाग्र झालेलं मन त्या गोविंदापायी राजाच्या लक्षात आलं नाही की आपण भूदेव जे आहेत की नाही, अहो भवासागरातून पार करण्यासाठी आजकालच्या जगात भूदेवांना जास्त पसंती आहे. याचं कारण ते संतपदाला पोहोचलेले आहेत. त्यांचा मान राखला गेला नाही म्हणून काय करावं? अगस्ती मुनींनी शाप दिला. इंद्रद्युम्न इति ख्यातो क्षितींद्रो अगस्त्य शापतः गिरींद्रेत्र करींद्रो भूत सुरेंद्रे भेंद्र विक्रमः. राजाधिराज रामचंद्र महाराज की. राजानं शाप दिला काय? गिरींद्रेत्र करींद्रो भूत सुरेंद्रे भेंद्र विक्रमः. मला येऊन नमस्कार केला नाहीस, मी आलेलो समजलं नाही, माझ्या अस्तित्वाला नकार दिलास, शाप देतो, हत्ती होशील. ध्यान भंगलं, नमस्कार केला, क्षमा मागितली, खरंच माझं लक्ष नव्हतं, मी भगवंताचं नामस्मरण करत होतो. साधा सुद्धा हत्ती होणार नाहीस तर गजेंद्र होशील. पण उद्धार करण्याची विनंती केल्यावर अगस्त्य ऋषींनी सांगितलं की भगवंत तुझा स्मरण करता क्षणी तुझा सांभाळ करण्यासाठी, तुझा उद्धार करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंत येतील. उत्शाप मिळाला आणि तोच इंद्रद्युम्न राजा शाप मिळाल्यामुळं गजेंद्र झाला. पूर्वरंगात बघितल्याप्रमाणे नामस्मरणाची ठेव इतकी असते की ती जन्मोजन्मी उपयोगी पडते. तसंच झालं की नाही? पशुयोनीत असताना सुद्धा गजेंद्रानं ते कमळ भगवंताच्या आर्ततेनं भगवंताच्या भेटीसाठी किंबहुना स्वतःला होणाऱ्या त्रासापासून मुक्तता करण्यासाठी भगवंता वाचव, सोडव असं म्हणून ते जे काही वर भिरकावलं, अहो भगवंत दयाळू, कनवाळू, कृपाळू असणारा किती लवकर आला हो. कवींनी वर्णन केलंय, हा केसरसी घाली उडी, हा केसरसी घाली उडी, हाके सरसी घाली उडी, हाके सरसी घाली उडी, हाके सरसी घाली उडी, हाके सरसी घाली उडी. भगवंतानी कशी उडी मारली हो? तर हा केसरसी घाली उडी. सगळ्या उड्यांमध्ये सिंहाची उडी प्रसिद्ध, भगवंतानी तशी उडी मारली. हा केसरसी घाली उडी. नंतर म्हणाले हाके सरसी घाली उडी. हाक येता क्षणी भगवंता म्हणेपर्यंत भगवंत अहो सगळं सोडून निघाले. माझा भक्त संकटात पडलाय म्हटल्यानंतर भगवंत धावून आले. काय सांगावं, इतके त्वरीनं भगवंत आले की गजेंद्रानं जे कमळ फेकलेलं होतं ना ते भगवंताच्या डोक्यावर येऊन पडलं. हाके सरसी घाली उडी, हाके सरसी घाली उडी. बरं, भगवंतानी येऊन काय केलं? सगळं बघत बसला का? नाही. धावोनिया बंध तोडी, धावोनिया बंध तोडी, धावोनिया बंध तोडी, धावोनिया बंध तोडी. भगवंतानी आपल्या हातातलं चक्र फिरवलं, त्या नकराचं मुख वक्र केलं, त्या मगरीच्या तोंडावर त्या सुदर्शन चक्राचा मारा केला. त्या मगरीचं ती घायाळ झाली, तिला वेदना झाल्या, तिनं क्षणार्धात तो पाय सोडला. भगवंतानं काय करावं? आपल्या शेल्यानं गजेंद्राच्या पायाचं रक्त पुसलं, त्या गजेंद्राला जवळ घेतलं, कवटाळलं, मला यायला उशीर झाला का रे? मंडळी, असं असतं जेव्हा आपण सगळं सोडतो आणि फक्त भगवंता तूच आहेस असं जेव्हा म्हणतो ना, तेव्हा तो खऱ्या अर्थानं धावून येतो. आपण सगळं धरतो आणि भगवंता तू आहेस असं जेव्हा म्हणतो ना, तेव्हा भगवंत येत नाही. म्हणून स्मरण करताना सावधपणे स्मरण करायचं. त्या गजेंद्राला जवळ घेतलं, त्याला सायुज्य मुक्ती मिळाली. आणि गजेंद्राला घेऊन जात असताना खालून ती मगर हाक मारतीये, भगवंता अरे माझा उद्धार नाही का करायचा? भगवंत म्हणतात तू कोण? त्या मगरीनं सांगावं, ब्रह्मदेवाच्या दरबारात गात असताना स्वर चुकला म्हणून शाप मिळाला. हुहू नावाचा गंधर्व शापित होऊन मगर झाला, परंतु गजेंद्रासोबत उद्धार होईल. भगवंतांनी या दोघांचाही उद्धार केला. गजेंद्रानी जे कमळ फेकलं ना, ते कमळ हे ज्ञानाचं प्रतीक आहे. स्वतः गजेंद्र हे तुमच्या आमच्यासारख्या शरीराचं प्रतीक आहे. सगळे आपतेष्ट गजेंद्राची पोरं बाळं हे सगळं गोळा केलेलं भांडवल आहेत, माया आहे, विषय आहेत.
पण हे सगळं सोडून ह्या शरीराला विषयातीत असणाऱ्या परमात्म्याचं स्मरण करून सतत जाणीव करून द्यायची की भगवंत तुमच्या आमच्यासाठी धावून येईल. कधी येईल? जेव्हा सावधपण स्मरण केलं जाईल तेव्हा. तेव्हा हे नामस्मरणाचं ज्ञानार्चन भगवंताच्या चरणाशी एकरूप करायचं. आम्हाला आजची कथा हेच सांगते, माझं कोण आणि मी कोणासाठी. या कथेतून आम्हाला हे लक्षात येतं. तुकाराम महाराज हे सगळं चरित्र बघून आम्हाला शब्दरूपात सांगतात. स्मरणाचे वेळे व्हावे सावधान कळे, स्मरणाचे वेळे व्हावे सावधान कळे, स्मरणाचे वेळे, स्मरणाचे वेळे. तुका म्हणे कळे आ तुका म्हणे कळे, तुची धावे ऐसे वेळे, तुची धावे ऐसे वेळे, स्मरणाचे वेळे भावे सावधान कळे, स्मरणाचे वेळे, स्मरणाचे वेळे, स्मरणाचे वेळे. झालेली कीर्तन सेवा भगवंताच्या चरणी एकरूप करूया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेचे आता. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.